Talathi Bharti 2025 ची मित्रांनो तुमची 2477 जागांची जाहिरात मित्रांनो लवकरच धडकणार आहे. बघा, जे विद्यार्थी मित्र 2025 मध्ये तलाठी बनू इच्छितात मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या मार्फत मित्रांनो एक चांगल्या प्रकारचं सरप्राईज, एक चांगल्या प्रकारची अनाउन्समेंट मित्रांनो तुम्हाला मी करतो या सेशनच्या माध्यमातून. एक महत्वाची गोष्ट मला सांगायची की 2025 मध्ये तुमची आता 2477 जागांची प्रक्रिया मित्रांनो ही शासनाच्या आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. मित्रांनो, लवकरच तुमची 2477 पदांची जाहिरात मित्रांनो निघणार आहे. महाराष्ट्रातला कोणताही पदवीधर मित्रांनो यासाठी फॉर्म भरू शकतो. यासाठी आपण मित्रांनो दररोज बघा रेग्युलर डेली तुम्हाला आपण मित्रांनो जे TCS तुमची एक्झाम घेत असते या पॅटर्न नुसार मित्रांनो आपण PYQ session आणि अतिसंभाव्य सेशन मित्रांनो तुमच्यासाठी सुरू करते. हे सेशन न चुकता रेग्युलर तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला एक 4 वाजता अमोल गाडेकर सर मित्रांनो तुम्हाला GS सामान्य अध्ययन विषयाचं सेशन तुम्हाला याच युट्यूब चॅनल मित्रांनो तुम्हाला घेणार आहे. दुसरी गोष्ट, रोज रात्री 10 वाजता मी सुद्धा तुम्हाला गणित बुद्धिमत्ता ऍक्शन मध्ये जो तुमचा TCS pattern असतो यानुसार तुम्हाला मित्रांनो परिपूर्ण तयारी तुमची या सेशनच्या माध्यमातून आपण करून घेतो, जेणेकरून तुम्हाला 2025 मध्ये TCS pattern मध्ये काय काय बदल झाले, काय काय तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, अशा प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्या माध्यमातून भेटणार आहे. हे सेशन जर का तुम्ही केले तर तुम्हाला येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये मित्रांनो जो तुमचा TCS काढणारा पेपर आहे हा तुम्हाला खूप सोपा जाणार आहे. ऍक्च्युअल मध्ये आम्ही याच्यामध्ये काय करतो, मागच्या काही वर्षामध्ये लेटेस्ट मध्ये जे TCS चे अपडेटेड पॅटर्न मित्रांनो की ज्या नुकत्या तुमच्या काही एक्झाम झाल्या बघा, या सगळ्या एक्झामच्या प्रश्नांचा समावेश मित्रांनो आम्ही या सेशनच्या माध्यमातून करत असतो. हे दोन्ही सेशन तुमचे आता रेग्युलर आपल्या या इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवर चालणार आहे. या दोन्ही सेशनची लिंक तुम्हाला मित्रांनो खाली व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेले, त्या व्हिडिओला तुम्ही आत्ताच नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. भेटूयात मित्रांनो बघा मग आज संध्याकाळी 4 वाजता आणि रात्री 10 वाजता. ओके, 4 वाजता तुमचं GS चं सेशन असेल, 10 वाजता गणित बुद्धिमत्ता या सेशनला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी अटेंड करायचं. ओके, भेटूयात पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.